भूमिका आहे ती नेमकी काय असणार आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातली, बच्चू कडूंच्या उपोषणासंदर्भात?
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सन्माननीय बच्चू कडू साहेब आंदोलनाला बसलेत, उपोषणाला बसलेत आणि त्यांना भेटून त्यांना विनंती करणं, कारण ते एक अतिशय चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी काम करणारे एक लढाऊ आमदार म्हणून सुद्धा त्यांची प्रतिमा आहे. त्यामुळे एका बाजूला हा प्रश्न सुटला पाहिजे, कारण सगळेजण आपण शेतकऱ्यांप्रती आणि सर्वसामान्य नागरिकांप्रती काम करत असतो, परंतु बच्चू भाऊंचा तब्येतसुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळे उदय सामंत साहेब विनंती करायला गेले असणार की बाबा हा आपण प्रश्नही सोडवूया, पण प्रश्न सोडवताना तुमचीही काळजी घेणं गरजेचं आहे, त्यासाठी ते गेले असतील.
सरकार सरकार कर्जमाफी करण्यासाठी वेळकाढूपणा करते असं राजू शेट्टी म्हणतात.
साहेब, काल.
सरकार कर्जमाफीसाठी वेळ काढूपणा करते असं म्हणण्यापेक्षा ज्या पद्धतीने एकूण फायनान्शियल बर्डन आहे, शेवटी आपल्या खिशात दहा रुपये असतील तर त्या दहा रुपयाचे योग्य पद्धतीचं वितरण करण्याची किंवा नियोजन करण्याची जबाबदारीसुद्धा सरकारमधल्या प्रमुखांची आहे. सर्वच घटकांना न्याय द्यायचा आहे आणि दिला पाहिजे, पण त्याच्यासाठी थोडासा उशीर लागतोय. तो उशीर लागणार तर त्याला आपण वेळ काढूपणा पण म्हणणं बरोबर नाही.
पुण्यामध्ये एका अ, सभेमध्ये शेतकऱ्यांनी अजितदादांच्या सभेमध्ये गोंधळ घातला, कर्जमाफी मागावी यासाठी गोंधळ घातला, काय सांगाल?
नाही, दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की एका बाजूला राज्याच्या एकूण सगळं राज्य चालवत असताना ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींच्या सगळ्या फायनान्शियल सगळा जो काही बर्डन आहे ते सगळं पूर्ण करता करता थोडीशी <clears throat> या कर्जमाफीमध्ये थोडा उशीर होतो आहे, परंतु निश्चितपणाने एकदा निर्णय शासन ज्या वेळेला घेईल त्यावेळेला तो सगळ्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने हिताचा असेल किंवा त्या सगळ्यांना निश्चितपणाने दिलासा देणारा असेल.